गेली. हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत देसाई काकींच्या घरी मस्त ग्रीन चिकन मलाई आणि ही मस्त अशी ही भन्नाट रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आपल्या किचनमध्ये नाही तर दर्शनाच्या किचनमध्ये. तर चला बघूया ही रेसिपी कशी करायची. तर दर्शनाने पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे ग्रीन चिकनची. तर ऑलमोस्ट तिने सगळे मसाले वगैरे काढून ठेवलेले आहेत सांगितल्याप्रमाणे. आणि ती सुद्धा आहे इथे, तर तिला बोलूया आपण तिलाही जॉईन करूया.
हॅलो.
तर ती सुद्धा आहे आपल्याबरोबर इकडे. हिला तुम्ही पाहिलंच असेल माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर आज तिच्या घरी आपण करतो आहोत मस्त असं चिकनची रेसिपी. आणि त्यापूर्वी मी दाखवते तिने भरपूर काही तिच्या पाहुण्यांसाठी बनवलेलं आहे. तर आपण बघूया एकदा तिने काय काय बनवलं आहे. इथे मस्त तिने चाप बनवला आहे, मटणाचे चाप केलेले आहेत आणि मस्त अशी बिर्याणी केलेली आहे. तर तिची ही बिर्याणीची रेसिपीही आपण शेअर करूया. तिला बोलूया की लवकरच आम्हाला पण दाखव. आणि इथे काकींचा स्पेशल आमचं दापोली चिकन, सुक्कं चिकन, ही सुद्धा खूप भन्नाट रेसिपी आहे. अशा बऱ्याच रेसिपी आहेत ज्या आपल्याला शिकायच्या आहेत आणि त्यासाठी आपण एक एक करून ह्यांच्या पण घरी येऊया. आणि आता माझीच रेसिपी करूया पण देसाईंच्या किचनमध्ये. तर पहिले आपण चिकनला फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक चार मोठे चमचे भरून मी तेल घातलेले आहे. तेल गरम होऊन देऊया. त्यानंतर हे काही खडे मसाले आहेत, तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, थोडंसं जिरं आहे, काळी मिरी आहे, तीन हिरवे वेलची आहे. असं थोडेसे अख्खे खडे मसाले घेतलेत आपण. थोडेसे थोडेसे घ्यायचे कारण की इथे अर्धा किलो चिकन अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. आणि आता फोडणीमध्ये आपण हे संपूर्ण खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाले छान परतून झाल्यावर इथे मी घेतला आहे कांदा. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून अर्धा किलोसाठी, ते घालून घेऊया. तर आता इथे कांदा आपला मस्त लाल करून झालेला आहे. आता बाकीचे आपण दुसरे मसालेही त्यात घालून घेऊया. तर मसाल्यामध्ये आपण पहिलं काय घालणार आहोत, धणे पावडर, दीड चमचा धणे पावडर घेतली आहे. पाव चमचा हळद घ्यायची. आपल्याला ग्रीन चिकन करायचं आहे म्हणून दुसरा रंग नको म्हणून पाव चमचा हळद घेतलेली आहे. ते हे इथे घालूया. थोडं परतून घेऊया. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आहे ती मी इथे दीड चमचा घालते भरून.
मस्त अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपण याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा छान शिजून झालेला आहे, मस्त फ्राय झाला आहे. अद्रक लसूणची पेस्ट, धने पावडर, हळद सगळं काय व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता थोडंसं मीठ घालून घेऊया आपण चवीनुसार. आणि आता काय करणार आहोत आपण, जे चिकन आपण स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे ते चिकन ह्यात घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ओके, आणि झाकण लावून चिकन छान वाफेवरती शिजवून देऊया. थोडंसं पाणी घालूया वरून हवं तर. तर इथे आपण करूया पहिले आपलं वाटण. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीरच्या मानाने पुदिना थोडा कमी घ्यायचा आहे. आणि अशा पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या तिखटवाल्या, जसं तिखट खातात तसं, पण एवढ्या मिरच्या पुरेसे आहेत अर्धा किलोसाठी. आणि हे दही आहे, हे दहीसुद्धा आपण ह्यात घालून घेऊया आणि मस्त मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊया. पेस्ट झाल्यावर पुढचा व्हिडिओ बघूया. तर मस्त इथे चिकन बघा मस्त वाफून झालेलं आहे. चिकनचंच ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आपण पहिलं पाणी नाही घातलं. व्यवस्थित थोडं मिक्स करूया. चिकन आपलं केवढं शिजलंय बघूया आपण. आता आपण हा मसाला त्यात घालून घेऊया. आपला जो हिरवा वाटण आहे ते आपण घालून घेऊया, तेही छान शिजलं जाईल ह्याच्यात. थोडं पाणी घालून घेते. मिक्सरचं भांडं पण धुवून घेऊया. सगळं घालून झालेलं आहे, थोडं पाणी घालूया. आता ह्या मसाल्यामध्ये हे चिकन आपण शिजण्यासाठी अर्धं शिजलेलं आहे आणि अर्धं म्हणजे सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट शिजून झालेलं आहे. आता बाकीचं आपण ह्या मसाल्यामध्ये शिजण्यासाठी सोडून टाकूया. झाकण लावून घेऊया. आता मस्त ह्याला शिजू देऊया. संपूर्ण मसाले एकत्र होईपर्यंत आपल्याला छान शिजवायचं आहे आणि जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपल्याला त्यात थिकनेस ठेवायचा आहे. एकत्र झालेत का तर इथे रंग बघा किती सुरेख आलेला आहे, छान झालं इथं शिजलेलं. बघूया किती चिकन छान शिजलं आहे. थोडंसं अजून आपल्याला शिजवायचं आहेच, कारण की आपल्याला अजून थोड्याशा गोष्टी घालायच्या आहेत. एव्हरेस्ट बिर्याणी मसाला आहे, मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तो थोडासा आपल्याला पाव चमचा इथे वरून घालायचा आहे, अगदी थोडासा घालायचा, खूप जास्त नाही घालायचा आहे. आणि फ्रेश क्रीम आहे अमूलची, ती घेतली आहे मी इथे. तर ती थोडीशी आपण घालून घेऊया, डायरेक्ट घालते. आणि मिक्स करूया. आता झाकण लावून मस्त ग्रेव्ही शिजण्यासाठी सोडून देऊया आणि मग आपलं झटपट असं मस्त मलाई चिकन तयार होणार आहे. हे आपलं मलाई चिकन बनवून रेडी आहे. आ, ह्याला मला पकड येत नाही तुमची ती मी अगदी थोडी क्रश करायची, ही जेवढी तेवढं भाजून घ्यायला पाहिजे होती ॲक्च्युली ती. आणि थोडीशी कस्तुरी मेथी घातली आणि आपलं इथे चिकन रेडी आहे. मस्त असं गरमागरम नानबरोबर आपल्याला हे मस्त करायचं आहे. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.